नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गावठी वांग्याचं भरीत बनवूया. बघा वांगी किती छान आहेत ती आणि हीच ना चवीला खूपच छान लागतात. तर तुमच्याकडे जर मिळत असतील ना तर नक्की एकदा करून बघा, मी दाखवते त्या पद्धतीने. तर मी अशी स्वच्छ धुवून घेतली त्यांना आणि जास्तीची वांगी ना आम्ही हीच वापरतो भरतासाठी. आणि ही गावठी वांगी आता बऱ्याच ठिकाणी आम्हाला सुद्धा मिळतात, नाही तर पूर्वी कसं व्हायचं सीझनमध्येच मिळायची. तर हे बघा मी अशी वांगी स्वच्छ धुतली आणि अशी कट करून घेतली, कारण कीड मुंगी काय आहे काय बघावं लागतं ना, मोस्टली किडे हे असतात सगळ्याच भाज्यांमध्ये आणि तसंही आपण साफ करूनच घेतो, पण असं जेव्हा वांगं भरायचं असेल तेव्हा बघूनच घ्यायला पाहिजे. तर अशी सगळी वांगी मी कट करून घेतली. इथे आपली वांगी कट झालेली आहे. आता वाटण, कोकण आलं की वाटण आलं. वाटणामध्ये कांदा, खोबरा, लसूण आणि मी खमंग भाजून टाकलेली आहे. त्यानंतर इथे घरचा मसाला आणि त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट, मीठ आणि कांदा असं मिक्स केलं आहे. आणि ह्याच्यात ना तुम्ही थोडंसं जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट असेल ना तर टाका. आम्ही कोकणात जास्त वाटणच खातो ना, त्याच्यामुळे आमच्याकडे शेंगदाण्याच्या कुटाचा काही स्टॉक नसतो, फक्त वाटणाचा स्टॉक कायम मिळेल तुम्हाला. तर मी मग अशी ही वांगी व्यवस्थित सगळी भरून घेतली, कारण शेंगदाण्याचं कूट घातलं की अजून ह्याची चव वाढते. जर कधी असेल तर आवर्जून टाकते मी, पण आज काय आमच्याकडे स्टॉकला नव्हतंच. तर इथे अशी आपण व्यवस्थित सगळी वांगी भरून घेऊया. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा अशी व्यवस्थित माझी वांगी इथे भरून झाली आहे. आता आपण पॅनमध्ये ना तेल टाकूया आणि तेलात थोडासा मी कांदा टाकला आहे हा बघा, तर तो पण व्यवस्थित परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण जी वांगी भरली आहेत ना तर ती पण आतमध्ये टाकूया, सगळी व्यवस्थित अशी एक एक ठेवून घेऊया अशी वांगी. आणि मी थोडं तेल कमीच वापरलं आणि माझ्या जेवणात तुम्हाला कायम तेल कमीच दिसणार आहे. हे बघा. आणि त्यानंतर तुम्ही ना ही वाफेवर पण शिजवू शकता किंवा वाटल्यास ना थोडंसं गरम पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, कारण वांग्याला पाणी हे सुटतंच, लागू नये म्हणून वगैरे. तर मी राहिलेला हा जो मसाला होता वांग्याचा ना तो पण त्याच्यामध्ये ओतून घेतला आहे. आणि थोडंसं मी बघा साईडने गरम पाणी ओतते ह्याच्यात. आधी पहिलं असं ढवळून घेतलं आपण लागू नये म्हणून, आणि मग झाकून ठेवली त्यांना. पंधरा ते वीस मिनिटात आपली ही वांगी तयार होतात. तर झाकल्यानंतर सुद्धा ना मध्ये एक दोन वेळा ढवळून बघायची कुठे लागू नये म्हणून असं तळाला. तर मी मी एक दोन वेळा त्यांना मध्ये अशी चेक करून घेतली अशी व्यवस्थित. अजून एकदा मी झाकणार आहे आणि त्यानंतर आपली ही वांगी इथे जवळजवळ तयारच झाली आहेत बघा व्यवस्थित अशी.
हे बघा, मी असं झाकलं आणि इथे आपली अशी वा ही भरली वांगी तयार झालेली आहेत. तुम्हाला मी जरा कट करून वगैरे दाखवते. ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि चवीला तर अफलातून लागतात. त्याच्यामुळे नक्की ह्याच्यातली वांगी आणा तुम्ही आणि तुमच्या घरी करून बघा. जर कोकणात असाल तर तुम्हाला नक्की मिळतील. धन्यवाद.